स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त सोबतच भारताचे पंतप्रधान भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त गुरुकुल बहुउद्देशीय शिक्षण संस्थेच्या वतीने अमरावती जिल्हा ॲथलेटिक्स संघटना यांच्या सहकार्याने पंचवीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन अटल दौड स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. कोविड प्रतिबंधात्मक उपाययोजनांमुळे सार्वजनिक कार्यक्रमांना मर्यादा होत्या. तथापि सध्या जनजीवन पूर्वपदावर आल्याने मोठ्या कालावधीनंतर सर्व स्पर्धकांसाठी ही आनंदाची बातमी आहे. मॅरेथॉन दोन हजार बावीसमध्ये सहभागी होण्यासाठी इच्छुक धावपटू आतुरतेने वाट पाहत होते. त्यांना आता या स्पर्धेत सहभागी होता येणार आहे. ही स्पर्धा नेहरू मैदान येथून सुरू होणार असून त्याच ठिकाणी समाप्त होणार आहे. हाफ मॅरेथॉन अटल स्पर्धेच्या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा पाच डिसेंबर रोजी स्थळ वामन हरिपेठेजवळ गोखले बंधूंच्या बाजूला राजकमल चौक अमरावती येथे हाफ आयर्नमन लक्ष्मीकांत खंडागळे यांच्या हस्ते तुषार भारतीय यांच्या अध्यक्षतेखाली तर बर्लिन मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी झालेले अमरावतीचे प्रसिद्ध व्यावसायिक नरेंद्र भारानी, क्रीडापटू श्री कळमकर सर, भाजपा अध्यक्ष किरण पातुरकर, हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचे सचिव प्राध्यापक रवी खांडेकर, माजी महापौर चेतन गावंडे यांच्या प्रमुख उपस्थिती होती. समाजाच्या सर्वांगीण स्वास्थ्यासाठी गुरुकुल बहुउद्देशीय शिक्षण संस्थेच्या सातत्याने प्रयत्नशील राहिला आहे. शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य उत्तम असेल तर विचार सकारात्मक राहतात आणि समाज म्हणून आपल्या खऱ्या अर्थाने विकास होतो, अशी हाफ मॅरेथॉन अटल दौड स्पर्धे आयोजनामागील भूमिका आहे. राज्यस्तरीय होणाऱ्या या मॅरेथॉन स्पर्धेसाठी विविध गट असणार असून दोन लक्ष पंच्याहत्तर हजार अशी पारितोषिक सोबत पदक आणि प्रमाणपत्र देण्यात येईल. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित केलेल्या हाफ मॅरेथॉन अटल दौड स्पर्धेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन गुरुकुल शिक्षण संस्था तथा हाफ मॅरेथॉन अटल दौड स्पर्धांचे आयोजक तुषार भारतीय मित्र परिवार यांनी केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.
आता कोरोनाचा जो ज्वर आहे तो जवळपास कमी झालेला आहे आणि या पार्श्वभूमीवर गुरुकुल बहुउद्देशीय शिक्षण संस्था आणि ॲथलेटिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने ज्या भारतीय जनता पार्टीसाठी त्यांनी प्रवास केला, ज्यांच्या मेहनतीच्या बळावर आमच्यासारखे कार्यकर्ते सत्तेच्या शिखरापर्यंत पोहोचले, असे भारतरत्न स्वर्गवासी अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीच्या निमित्ताने ही हाफ मॅरेथॉन या शहरामध्ये आयोजित होत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की जे या स्पर्धेमधले आयोजक आहेत किंवा जे सहभागी होणारे आहेत ते या देशामध्ये स्वातंत्र्यानंतर जन्माला आलेले आहेत. त्यामुळे स्वातंत्र्याचं महत्त्व सुद्धा आपल्याला कदाचित पुस्तकातून वाचून आपल्याला कळलं, पण अनुभवलेलं नाही आहे. आणि म्हणून हे स्वातंत्र्याचं अमृत महोत्सव सुद्धा जोरदारपणे साजरं झालं पाहिजे या अनुषंगाने आम्ही सर्व तुषार भारतीय मित्रमंडळ घेण्याचा विचार पुढे आला.
पंचवीस तारखेला सहा वाजता नेहरू मैदानातून ही स्पर्धा सुरू होईल आणि जवळपास शहराच्या प्रमुख चौकातून ही स्पर्धा पुढे जाऊन नेहरू मैदानावरच आपण त्याचा समारोप करू.
काय म्हणता येईल त्याला आपल्याला की लोकांना जोडून घ्यायचं एक माध्यम, या तिन्ही गोष्टी साध्य या उपक्रमातून. लोकसंग्रहक वृत्ती, आपली कल्पकता आणि आपलं हे संघटन चातुर्य, या तिन्ही गोष्टी जर काही शक्य होत असतील तर ते ह्या माध्यमातून नक्की होतं. आपल्याला माहिती आहे देवेंद्रजींनी एक मोठा स्पोर्ट्सचा इव्हेंट घेतला होता, त्यामधून इतके नवीन युवा लोक ते जोडले गेले होते. अनेक फायदे ह्या सगळ्या उपक्रमाचे आहेत. तुमचं सुद्धा मनापासून कौतुक. त्यासोबत इथे उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ नेते सन्मान्य श्री रवी भाऊ, माजी महापौर नरवणे साहेब, माजी महापौर चेतन भाऊ, सन्मान्य पाटील साहेब, इथे उपस्थित असलेले भारतीय जनता परिवारातले आणि सर्वसामान्य सर्व या कलावरती, स्पोर्ट्सवरती, खेळावरती प्रेम करणारे लोक. खरं सांगायचं झालं तर मी दोन तीन शब्दातच सांगितलं की एक चांगली कल्पना, ज्याच्यामधून असं म्हणतात की शंभर विचारापेक्षा एक आचार हा श्रेष्ठ असतो. भाषण तर कोणी पण देतं, पण करायला पंधरा दिवसापासून विचार डोक्यात आला असेल आणि करायचं ठरलं असेल, अनेक लोकांना सोबत घेतलं असेल, या सगळ्यातून ती कल्पना पहिले आली, तो विचार पहिले आला आणि त्याच्यानंतर आचारामुखी आपण ही दौड घेतोय. डॉक्टर म्हणून मी एक नक्की सांगेन की मी सुद्धा माझ्या आयुष्यामध्ये पाहिलेलं आहे की लोकांचा कार्डिओ कमी झालेला आहे.
खरं तर आम्ही वर्षानुवर्ष असे अनेक इव्हेंट बघत असतो, त्या उद्घाटनाला जात असतो, बक्षीस समारंभाला जात असतो, पण आम्हाला असं वाटलं पाहिजे की त्या इव्हेंटचं आयोजन आम्ही एकदा केलं पाहिजे. कारण की मी ज्या संस्थेचा अध्यक्ष आहे ती शिक्षण संस्था जरी असली तरी माझी कुठली शाळा नाही. कारण मी त्याच वेळी ठरवून टाकलं होतं की शाळा मला नाही करायची, मला स्पोर्ट्समध्ये जायचं आहे. आणि म्हणून मला, मी नगरसेवक नव्हतो त्यावेळी मी जागा कॉर्पोरेशनकडून घेतली आणि मी जिम, आर्चरी अकॅडमी, योगा प्राणायाम केंद्र, वेगवेगळ्या प्रकारचे इव्हेंट्स मी करतो. आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो की माझ्या आर्चरीची स्पर्धक एशियन गेम खेळायला गेली चायनाला आणि आता जे नॅशनल इव्हेंट झाले त्या नॅशनल इव्हेंट्समध्ये तिने आर्चरीमध्ये गोल्ड मेडल गोल्ड मेडल मिळवलं. हे माझ्या दृष्टीने, माझ्या संस्थेच्या दृष्टीने अतिशय आनंदाची गोष्ट.
खरं तर अटलजींच्या नावाच्या नावाने ही मॅरेथॉन घेणं मला फार समयोचित वाटतंय. याचं कारण असं आहे की अटलजींनी ज्यावेळी सुरुवात केली आपल्या आयुष्याची आणि त्यानंतर त्यांनी शाळेपासून जे शिक्षण आणि त्यानंतर जे सामाजिक संघटना, मग राजकीय संघटना, असं करता करता एक लंबा पल्ला त्यांनी पूर्ण केला. खऱ्या अर्थाने ती मॅरेथॉनच होती. असं वाटलं नव्हतं की हे कधी की ज्या मॅरेथॉनला त्यांनी सुरुवात केली आहे ते पद त्यांना मिळेल का नाही मिळेल शंका होती. पण माणूस एकदा सुरू झाल्यावर जोपर्यंत स्पर्धा फिनिश होत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही, हे या अटलजींनी आपल्या आयुष्यात केलं आणि म्हणून प्रधानमंत्री पदावर बसले. आणि त्यानंतर आपण बघतोय की सर्व दूर त्या विचाराची लोक आज सत्तेमध्ये बसले आहेत. त्याला एकमेव कारण म्हणजे असे लोक मॅरेथॉनमध्ये जातात.